हाय दोस्तो, इथं मी स्केलच्या साहाय्याने 10.5 सेंटीमीटर कर्कटकनी एक सर्कल पाडून घेणार आहे 10.5 सेंटीमीटरचं. इथं मी अशा प्रकारे एक सेंटर काढला आणि ह्या एक मासा मध्य दिला आणि हे कैचीच्या साहाय्याने हे पूर्ण सर्कल कट करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं मी हे सर्कल कट करून घेतलेलं आहे. आता याला असं फोल्ड करायचं. फोल्ड केल्यानंतर पुन्हा असं फोल्ड करायचं आणि पुन्हा एकदा फोल्ड करायचं. असं मी 3 वेळेस फोल्ड केलेलं आहे. तुम्हाला जर फुलं इथं आपण फुल बनवत आहोत, तुम्हाला जर फुल मोठं पाहिजे असेल तर सर्कल थोडंसं मोठं घ्यायचं. शांत. आता इथं याचा मध्य काढायचा. तर हे 7.5 सेंटीमीटर आहे. तर इथं आपण 3.5 याचा मध्य घेऊ आणि इथं दोन्ही साईडने अर्धा अर्धा सेंटीमीटर घ्यायचं. इथं मी अर्धा घेतला आणि इथं पण अर्धा घेतला. आणि आता हे अर्धा सेंटीमीटर घेतलेलं आहे इथून, तर हे जो आपण मध्य काढलेला आहे इथपर्यंत याला असं अटॅच करून घ्यायचं आणि दुसरं पण इकडं दुसऱ्या बाजूने हे पण अटॅच करून घ्यायचं. याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आणि आता हे कैचीच्या साहाय्याने कट करायचं. आता हे कट केल्यानंतर हे फूल आपल्याला अशा प्रकारे मिळेल. तर आता तुम्हाला हे याच्यामध्ये असंच ठेवायचं असलं तर हे असंच ठेवता येईल आणि याच्या हे असं पूर्ण एक मी दाखवते तुम्हाला. हे तुम्हाला हे असं ठेवायचं असलं तर असं पण ठेवता येईल आणि याच्या पाकळ्या बनवायच्या असल्या तर हे इथून असं याला अटॅच करून घ्यायचं. अशा प्रकारे इथं आपलं हे फूल तयार झालेलं आहे. उंबरठा रंगोलीसाठी मी अशाच प्रकारचं फूल कट करून आणि ते हे वापरलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ मी फुल व्हिडिओ टाकलेला आहे, डिटेलमध्ये बघू शकता. आता इथं हे पान बघताय तुम्ही, हे पान मी अगोदर कट केलेलं आहे. आता अशाच प्रकारचं आपण पान कसं बनवायचं ते मी सांगते. इथं तुम्ही बघू शकता 4.5 सेंटीमीटरचं दोन्ही साईडनी असे डॉट देऊन देऊन घ्यायचे दोन्ही साईडनी आणि वरती उंची इथं मी 10 सेंटीमीटर घेते.
तर आता याचा मध्य काढायचा. इथं 4.5 तर 2.25 आणि हे पूर्ण अटॅच करून घ्यायचं. हे आपण जे घेतलेलं इथं हा उंची 10.5, ती पूर्ण इथं एक अशी लाईन मारून घ्यायची. आणि आपल्याला कसं पान घ्यायचं, याला असा आकार देऊन घ्यायचा पानाप्रमाणे. पानाचा जसा आकार असतो तसा असा आकार इथं देऊन घ्यायचा. इथं अशा प्रकारे मी पानाचा आकार काढून घेतला आहे. आता याला आपण कैची साहाय्याने कट करून घेऊ. इथं ह्या अशा प्रकारे आपण पान बनवून घेतलेलं आहे. इथं अशा प्रकारे आपण पानाचा आकार पण काढून घेतलेला आहे आणि फूल कसं बनवायचं ते पण मी सांगितलेलं आहे. फुल व्हिडिओ तुम्हाला उंबरठा Rangoli जर बनवायची असेल, काढायची असेल वुलनवर, तर डिटेल व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. Thank you. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.